नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जास्त तापमानामुळे पपईची पानं करपणं, फळावर चट्टे पडणं, फळातील गर खराब होऊन फळे पिवळी पडून गळतात, तर पेरूच्या आंबे बहरातील फळांवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. वाढत्या तापमानात पपई आणि पेरू बागेतील या समस्या कमी होण्यासाठी कोणते उपाय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पपई पिकाला सरासरी 22 ते 26 अंश सेल्सिअस तापमान मानवतं, पण तापमानाचा पारा 40च्या वर गेल्यास जमिनीतील तापमानामुळे उष्णतेचा परिणाम मुळांवर होतो. त्यामुळे मुळे खराब होतात. मुळांचं अन्नद्रव्य आणि पाणी शोषण करण्याचं काम मंदावतं. फळांचा आकार लहान राहतो आणि फळांच्या गरामध्ये साका तयार होतो. त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते. वाढलेल्या तापमानामुळे पपई झाडावर पांढरी माशी, तुडतुडे या रसशोषक किडी आणि काही विषाणूजन्य रोगही पडतात. त्यामुळे पानांचा रंग हिरवट पिवळसर होतो. पानांवर सुरकुत्या पडतात. जास्त प्रादुर्भावामध्ये फळावर पिवळे चट्टे पडतात. त्यामुळे फळांची प्रत खालावते. पपई बागेत जर अशा समस्या येत असतील तर बागेला ठिबक सिंचनाद्वारे शक्यतो रात्रीच्या वेळी पाणी द्यावं. झाडाच्या खोडाच्या चारही बाजूंनी शेतातील उरलेल्या काडी कचऱ्याचं आच्छादन करावं. आच्छादनाचा थर साधारणपणे 3 ते 4 इंच इतका खोडाच्या चारही बाजूने करावा. बागेत 60 ते 100 मायक्रॉन जाडीचं काळ्या रंगाचं प्लास्टिकचं आच्छादन करावं. झाडावर 5 ते 8% तीव्रतेच्या बाष्परोधकाची 15 दिवसाच्या अंतराने फवारणी करावी. याशिवाय झाडाच्या आळ्यात मटाका सिंचनाने पाणी दिले तरी जमिनीत ओलावा टिकून राहतो. बागेभोवती वारा प्रतिबंधक कुंपण केल्यासही बागेचं उन्हापासून संरक्षण होतं. नवीन लागवड केलेल्या झाडांना गोणपाट किंवा जुन्या साड्या लावून सावली करावी. सायंकाळच्या वेळी संपूर्ण झाडावर एक दिवसाआड पाण्याचा फवारा पंपाने करावा. पिकाची पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढवण्यासाठी पानांवर 1 ते 1.5% पोटॅशियम नायट्रेट द्रावणाची फवारणी करावी. याशिवाय कडक उन्हात पेरू बागेला जर पाणी कमी पडत असेल तर फुलगळ, फळगळ होते. लहान फळे पिवळी पडून गळतात. झाडाची पाने सुकतात, करपतात. बागेतील उघडी पडलेली फळे कडक उन्हामुळे अकाळी पिवळी पडतात. फळांमध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तापमानवाढीमुळे फळांची गुणवत्ताही खालावते. अशा वेळी लक्षणे ओळखून लगेच उपाय करावे लागतात. उपाय करताना पेरू बागेतील काळी पडलेली वाळलेली फळे आणि झाडाखाली गळून पडलेली फळे गोळा करून नष्ट करावीत. झाडातून होणारं पाण्याचं बाष्पीभवन कमी होण्यासाठी केओलिनच्या 8% द्रावणाची फवारणी करावी. केओलिनची फवारणी केल्यामुळे पिकाच्या पानांवर तसंच फळांवर पातळ पांढरा थर तयार होतो. या पांढऱ्या रंगाचा थर तीव्र सूर्यकिरणे पानात किंवा फळात जाऊ न देता तो वातावरणात परावर्तित करतो. त्यामुळे पानांमधून होणारे बाष्पोर्जन 25 ते 30% कमी होतं. कमी पाण्यातही पीक तग धरून राहतं. दुष्काळी परिस्थितीत झाडे तग धरून राहण्यासाठी 1% पोटॅशियमची फवारणी केली तरी चालते. तसंच हलकी छाटणी करून झाडाचा आकार मर्यादित ठेवावा. त्यामुळे झाडाची पाण्याची गरज कमी होते. फळमाशीच्या नियंत्रणासाठी बागेत प्रति हेक्टरी 10 कामगंध सापळे लावावेत. अशा प्रकारचे उपाय करून कडक उन्हापासून पपई आणि पेरू बाग वाचवता येते.